श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय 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 राम बारा सप्टेंबर नाम अभिमानाचा नाश करते दुसऱ्याचे घर जळले हा एक कळल्यावर एका व्यक्त्यास पत्र लिहिले की भगवंतावर विश्वास ठेवून समाधानात राहावे पुढे त्याचे स्वतःचे पैसे बँकेत होते ते बुडाले तेव्हा तो रडू लागला लोकांसारखे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण असे नसावे जे आपण दुसऱ्या सांगावे माझे करते पण प्रत्येक कर्माची वेळी त्याचे स्मरण करूया नफ्याची वेळी अभिमान उत्पन्न होतो तोट्याची वेळी दैवा वाटवते म्हणून दोन्ही प्रसंगी करते पण नसावे देवाच्या हातात मी भाऊली आहे असे मानावे खोटे करते पण घेतल्यामुळे खरे रडावे लागते लहान अभ्रकाप्रमाणे निराभिमान असावे मनुष्याचे हाती काही नाही सर्व रामाची हाती आहे यश देणे न देणे तुझ्या हाती आहे असे म्हणून रामास शरण जावे जगात अनेक शोध लागत आहेत त्यात शरीर सुख भोगाच्या साधनांचेच शोध जास्त आहेत परंतु खरे सुखाचा शोध शाश्वत समाधानाचा शोध एक साधू संतच करू शकतात त्यांनी समाधानाची म्हणून जी काही साधने सांगितली आहेत त्यांचा अवलंब केला तर आपल्याला खात्रीने समाधान मिळेल आज आपल्याला समाधान का मिळत नाही तर आपला अभिमान त्याच्या आड येतो कर्म करीत असताना किंवा केल्यावर त्याबद्दल अभिमान झाला नाही तर आपल्याला भगवंताची प्रेम लागून समाधानाची प्राप्ती होईल यात शंका नाही किती साध्या गोष्टीत आपला अभिमान डोके वर काढीत असतो पहा एक गृहस्थ होते त्यांना एक मुलगी होती ती वयात आली दिसायला ती साधारण बरी होती जवळ पैसाही होता परंतु त्या मुलीचे लग्न पाच सहा वर्षे कुठेही जमू शकले नाही पुढे तिचे लग्न झाल्यावर तो म्हणाला माझ्या मुलीचे लग्न मी करून टाकले त्यावर त्याला कुणी विचारले मग दोन चार वर्ष आधीच का नाही केले तेव्हा तो म्हणाला त्यावेळी जमले नाही मग आता जमले की मी केले असे कशाला म्हणतो

आणि तू माझा झालास असे आनंदतेने म्हटल्यावर त्यापुढे होणारे आपले प्रत्येक कर्म हे त्याचेच होईल ते त्याला अर्पण करण्याची जरुरी नाही म्हणून होईल ते कर्म त्याचेच मानावे कोणतेही कर्म अर्पण केले असताना अर्पण करणारा उरतोच तर तसे न व्हावे जय जय रघुवीर समर्थ अच्छे बोध वाक्य सत्कर्माने अभिमान मरत नाही भगवत नामाने आणि सत्संगतीने तो मरतो